महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतला होता. त्याच्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री, बाकीचे अजून काही मंत्री आले होते. हे सगळे आल्यानंतर इथं आमचा पुऱ्या महाराष्ट्रातील आदिवासी, आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना, हे मुलं जे बसलेले आहेत उपोषणाला आणि साखळी उपोषणमध्ये आता त्यांचं चालू आहे, हे मुलं भाजपची पण कार्यकर्त्याची मुलं आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाची पण मुलं म्हणजे माणसांची मुलं आहेत, हे सगळ्याच पक्षाची मुलं आहेत. हा पक्षीय दृष्टिकोन न ठेवता आम्ही आदिवासी म्हणून इथं आता बसलेलो आहोत. आणि आदिवासींच्या बाबतीमध्ये जे शेड्यूल 6 फिफ्थ आणि शेड्यूल 6 ह्या दोन ज्या सूच्या अनुसूची आहेत त्याच्यामध्ये आदिवासींना बाबासाहेबांनी ज्या सवलती, बाबासाहेबांचा जो अधिकार दिलेला आहे त्या सवलती आम्हाला लागू केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आणि त्या सवलतीमध्येच ह्या मुलांच्या नोकरीचा पण समावेश होतो. आणि आत्ता जे पाहिलं आपण की हे घटनेमध्ये शेड्यूल 5 आणि शेड्यूल 6 हे असताना सुद्धा इकडे कुठल्याही प्रकारचं त्याची अंमलबजावणी नव्हती. आज सेंट्रल गव्हर्नमेंटने 1996 साली गेलेले लोक आहेत, ते पदं आहेत ना रिकामे, आणि हे मुलांचे 8,500 लोकांच्याच इंटरव्ह्यू झाले, म्हणजे तेवढ्या लोकांनी अर्ज केले होते. हे सगळीकडे गेले तरी चालते, आपले सगळीकडे हे जर भरत्या झाल्या तरी त्यांची पदं अजून 4,000 उरतात.
झिरवाळ साहेबांची आता तुमची चर्चा सरकार तुमच्या शेजारी बसले, उद्याची तुमची स्ट्रॅटेजी काय असणार?
काय चर्चा झाली?
नाही, आम्ही तेच सरकारला सांगत होतो. सरकार म्हणजे आमच्या आदिवासींचं सरकार झिरवाळ साहेब, त्यांना म्हणत होतो तुम्ही सरकारमध्ये आहात आणि सरकारमध्ये असताना आतापर्यंत आदिवासींच्या बाबतीमध्ये म्हणजे जो अधिकार आहे विधानसभेच्या उपाध्यक्षाचा, आणि 2.5 वर्ष तर ते अध्यक्षच होते, म्हणजे गैरहजेरीमध्ये अध्यक्षाचा चार्ज यांच्याचकडे होता. तर आम्ही त्यांना विनंती केली की आता जे काही थोडा पुढेचा काळ आहे त्याच्यामध्ये तुम्ही उपाध्यक्षपदाचा वापर करून हे जे सरकारने चालढकल केलेली आहे किंवा आदिवासी लोकांना अजून मागे ठेवण्याचं काम चालू केलेलं आहे, याच्यामध्ये आपण तिथं सरकारला सांगावं. आणि हे मुलं जे उपोषणाला बसले, आदिवासींच्या योजना रखडलेल्या आहेत, शाळांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत, आपल्या जिल्हा परिषद आणि आश्रमशाळा, त्या शाळांमध्ये शिक्षक बरोबर नाही. त्या चौथीपर्यंत एक मास्तर आहेत, आठवीपर्यंत 2 आणि 3 मास्तर आहेत, म्हणजे येणाऱ्या नव्या पिढीची बरबादी चालू आहे. आणि जे कसे तरी त्याच्यातून मार्ग काढून शिकले.